नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ulhas Jadhav Maharastra. माझी विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेस ह्या व्हिडिओला इथे ओपन करून बेल आयकॉनवरती क्लिक करून या चॅनल जो आहे Ulhas Jadhav Maharastra या चॅनलला इथे सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपण पाहतोय की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या संबंधात एक बातमी आलेली होती जी मूलतः पंजाबमध्ये इथे घडलेली आहे. महाराष्ट्राचा विख्यात मल्ल सिकंदर शेख यांना <clears throat> Punjab या ठिकाणी येथे अटक करण्यात आलेली आहे. त्यांची जी अटक आहे ते अवैध शस्त्र बाळगण्याप्रकारे येथे करण्यात आलेली आहे. मुळात सिकंदर शेख हा एक मल्ल आहे, याच्याबद्दल खूप अशा गोष्टी येथे महाराष्ट्रामध्ये येथे घडतात. त्यांचं जे कुस्ती क्षेत्र आहे त्या कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांच्यावरती काही महाराष्ट्र केसरीमध्ये 2023च्या अन्याय झालेल्यासारख्या घटना येथे घडण्यात आलेल्या होत्या. त्यांनी याच्यातून कमबॅक करून 2024ला येथे महाराष्ट्र केसरीची जी स्पर्धा आहे ती जिंकण्यात आलेली होती. महाराष्ट्राद्वारे नावारूपाला आलेला हा असा एक मल्ल आहे. जेव्हा माणूस ते नावारूपाला येतो, मोठं होण्याचा प्रयत्न होतो, त्याचबरोबर त्यांची शत्रूंची जी संख्या आहे ती सुद्धा इथे वाढते. विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस या कुस्तीपटूंनी महाराष्ट्र केसरी जिंकल्यानंतर जे बाकीच्या ज्या स्पर्धा असतात, जे मोठे नेते आपल्या वाढदिवसाला किंवा एखाद्या ठिकाणी येथे ठेवतात, त्या सर्व स्पर्धा या मल्लांनी येथे जिंकलेल्या होत्या. तसं हरियाणा आणि पंजाब हा जो कुस्तीपटूंचा भाग आहे विशेषतः जिथे भारत केसरीसारख्या येथे स्पर्धा भरतात, त्या स्पर्धेमध्ये आजपर्यंत उत्तर भारतीय कुस्तीपटू जे आहेत, जे हरियाणा, पंजाब, राजस्थान या क्षेत्रातून येतात, त्यांचं वर्चस्व होतं. तर जसं ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये आता सिकंदर शेखने सुद्धा सहभाग नोंदवून उत्तर भारतामध्ये बऱ्याचशा स्पर्धा आहेत ते जिंकलेल्या आहेत. आणि ह्या स्पर्धेचा राग ठेवून काही वेळेस अशी शंका व्यक्त करण्यात येते की ह्याच्यामध्ये त्यांना इथे अडकवण्याचा प्रयत्न इथे केला जात आहे. तर पंजाबमधील जे एक विमानतळ आहे त्याचं खरार मुल्लानपूर हे नाव आहे. उत्तर प्रदेशमधून ह्या ठिकाणी जात असताना काही संशयितांना पोलिसांनी इथे पकडल्याच्या नंतर त्यांच्याकडे असं दिसून आलं की त्या शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे आणि त्या टोळीमधल्या काही लोकांमध्ये सिकंदर शेखचा इथे सहभाग असल्यामुळे पंजाब पोलिसाद्वारे त्यांना इथे अटक करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं माहिती आहे ते पंजाब पोलिसांनी इथे दिलेली आहे. महाराष्ट्रामधून सुद्धा याच्यातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया इथे उमटत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत रोहित पवार.